रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला वडाच्या झाडाजवळ एक दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर आपण 2 विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा किंवा गहू ठेवायचे, त्यावरती गणपती स्वरूप सुपारी ठेवून आपण तिला हळदी कुंकू, अक्षदा, पुष्प, त्यानंतर दुर्वा वाहून गणपतीची पूजा करून घ्यायची. त्यानंतर वडाच्या झाडाला आपण पाणी अर्पण करायचं, त्यानंतर दूध अर्पण करायचं, पुन्हा पाणी अर्पण करायचं. वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून कापसाची वस्त्रमाळ फूल अर्पण करायचं, एक विडा अर्पण करायचा, 2 विड्याच्या पानावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी ठेवायची, 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर सावित्रीची ओटी भरायची आहे, त्यासाठी एक ब्लाऊज पीस घ्यायचा आणि आंब्याने आणि गव्हाने आपण सावित्रीची ओटी भरायची. त्यावरती तुम्ही ओटीचं साहित्य किंवा बांगड्या तुम्ही फूल देखील ठेवू शकता. अशा प्रकारे वडाची पूजा करायची. त्यानंतर सुती जो धागा असतो तो वडाला आपण 7 वेळा गुंडाळायचा आहे आणि 7 फेरे आपल्याला या दिवशी घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वडाच्या झाडाची पूजा करायची. 5 सुवासनीची गव्हाने आणि आंब्याने या दिवशी आपल्याला ओटी भरायची आहे. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर.